नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, pilot_agro च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ओळख तणनाशकांची या आज आपल्या भागामध्ये आज आपण Pyrazosulfuron Ethyl 10% WP या तणनाशकाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर हे जे तणनाशक आहे हे रासायनिक प्रकारामध्ये मोडतं. या तणनाशकाची कार्यपद्धती ही निवडक आणि अंतर्प्रवाही या पद्धतीने आहे. मग ज्यावेळी आपण हे तणनाशक फवारतो तर त्यावेळी काय होतं, तर तणांचं जे उगवणारं बी आहे या बियाला जी छोटी मुळी सुटलेली असते या मुळीद्वारे हे तणनाशक शोषले जाते आणि या शोषल्यामुळे त्या तणाच्या शरीरामध्ये अमिनो ॲसिडची निर्मिती थांबते आणि मग ते तणाचं जे बी आहे ते वर येतच नाही आणि तण मरून जाते. मग हे जे तणनाशक आहे याची कार्यक्षमता व्याप्ती जी आहे ही मर्यादित आहे. म्हणजे काय, तर हे फक्त काही तणांपुरतं आणि काही पिकापुरतंच मर्यादित आहे. त्यानंतर या तणनाशकाची जी शिफारस आहे ही फक्त भात पिकामध्ये केली गेली आहे आणि जी काही तणे या तणनाशकामुळे नियंत्रित होतात याचे फोटोज आपण इथे पुढे दिलेले आहेत. त्यानंतर हे जे काही तणनाशक आहे हे तणनाशक आपल्याला उगवणीपूर्व या प्रकारामध्ये वापरायचे. म्हणजे काय, तर पिकाची लागवड झाल्यानंतर आपल्याला तण उगवण्यापूर्वी या तणनाशकाचा वापर हा शेतामध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर हे तणनाशक आपल्याला फवारणी करून आपल्या शेतामध्ये वापरायचं आहे. तर मग याची फवारणी करत असताना आपल्याला या तणनाशकाचा जो काही डोस आहे तो 4 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे वापरायचा आहे. म्हणजेच काय, एकरी साधारणपणे 40 ग्रॅम आपल्याला हे तणनाशक वापरायचं आहे. त्यानंतर ज्यावेळी आपण हे तणनाशक फवारणी करणार आहात त्याच्यानंतर आपल्याला पिकाची जी काही काढणी आहे ही करण्यासाठी 95 दिवसांची वाट बघायची आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी आपण हे तणनाशक फवारणी करणार आहात तर हे शक्यतो आपल्याला सिंगल वापरायचे. म्हणजे काय की या तणनाशकामध्ये इतर कोणतीही शेती औषधे आपल्याला मिसळायची नाही आहेत. त्याच्यानंतर हे तणनाशक फवारणी करत असताना आपल्याला योग्य ती काळजी घ्यायची आणि मगच आपल्याला फवारणी करायची, कारण आपल्याला कोणत्याही प्रकारची विषबाधाही होऊ शकते. त्यानंतर जेव्हा आपण हे तणनाशक बाजारामध्ये घेण्यासाठी जाल तर आपल्याला कोणकोणते ब्रँड्स उपलब्ध आहेत, तर त्याच्यामध्ये UPL कंपनीचे साथी, इफको कंपनीचे ओजिका, बायोस्टॅड कंपनीचे प्रॉपर्टी, HPM chemicals या कंपनीचे अलविदा. तर असे काही ब्रँड्स आपल्याला बाजारात उपलब्ध आहेत. त्याचबरोबर इतर काही देखील ब्रँड्स आपल्याला हे उपलब्ध असतील. मग याची जेव्हा आपण खरेदी करणार आहात तर त्यावेळी आपल्याला हे पॅकिंगमध्ये कोणकोणत्या उपलब्ध आहे, तर 20 ग्रॅम, 80 ग्रॅम, 120 ग्रॅम या 3 पॅकिंगमध्ये आपल्याला हे बाजारात उपलब्ध आहे. त्यानंतर हे जे काही तणनाशक आहे हे आपण 2 वर्षांपर्यंत याची साठवण ही करू शकतो. म्हणजेच काय की 2 वर्षापर्यंत आपण याची साठवण करून हे वापरू शकतो. त्यानंतर हे एक्सपायर होणार आहे. तर याचप्रमाणे इथून पुढे देखील आपण इतर काही शेती औषधांबद्दल माहिती ही देणार आहोत. तर ही माहिती पाहण्यासाठी pilot_agro च्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.